या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
आपण आलेलो आहोत पुरुषोत्तमनगर येथील लेबर कॉलनीच्या अगदी मोजक्या अंतरावर अशी एक झोपडपट्टी आहे. या योजनापासून काही माहिती नाही, योजनांच्याही माहिती नाही. तर आपण त्यांना विचारू, ताई, प्रधानमंत्री कोण आहे आपलं?
प्रधानमंत्री कोणी नाही आमनीकडे. आमले माहिती नाही प्रधानमंत्री कोण से काय.
मुख्यमंत्री कोण आहे आपला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री?
आमले त्या बी माहिती नाही आहे.
घरकुल योजना, घरकुल योजना किती माहिती आहे तुम्हाला सांगा. घरकुल योजना माहिती आहे का?
काहीच काय नाही आमले.
उत्तम ठाकरे.
घरकुल आहे का तुमच्याकडे?
घरकुल बिन मियान काय ना, आम डोरसनी माया जिंदगी काढन सता ती लाईन ना बिल ना.
कतला वर्ष होना आता तिरावाला तुम्हाला?
60-70 वर्ष वय गया.
मागणी काय आहे तुम्ही, तर काय सुधारणा व्हा जोजे?
आमला घरकुल बी जोया, पाणी बी जोया, लाईट बी जोया रात न दिन.
डॉक्टर ये का ती तपासणी
काय ना, तब्येत बिघडत तसे डोरसने मायक पडी रहत. आमला डॉक्टर ना ना डॉक्टर ना मियती.
गेल्या कित्येक वर्षापासून आदिवासी समाज हा नुसता आपल्या आपल्या मेहनतीच्या बळावर इथं जगत आहे. शासनाच्या कोणत्याही योजना, वैद्यकीय अधिकारी असो किंवा शासकीय असो किंवा प्रधानमंत्री आवास योजना असो, गेल्या भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर गेल्या समाज आजही ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे. शासकीय मूलभूत सुविधापासून अगदी वंचित असलेला हा एक पाडा आहे आणि हा पाडा पुरुषोत्तमनगर ग्रामपंचायतला जोडलेला आहे. गेल्या गेल्या कित्येक वर्षापासून हे येथील आदिवासी बांधव हे मतदानाचा हक्क देखील बजावत आहे. त्यांच्याकडे आधार कार्ड देखील आहे, मात्र आधार कार्डाचा कोणताही उपयोग यांना झालेला नाही किंवा शासकीय लोकप्रतिनिधी किंवा शासन दप्तरी यांची जरी नोंद असेल तरी त्यांचा विकास मात्र शून्य आहे. गावकरी EXPRESS NEWSसाठी जगन ठाकरे, शहादा.